नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. या व्हिडिओचं जे शीर्षक आहे ना, लागा चुनरी में दाग, हे गाणं अतिशय लोकप्रिय गाणं आहे आणि ते गाणं नितीश कुमारांना उद्देशून त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणा, जोडीदार म्हणा किंवा जे काही असेल ते लालू प्रसाद यादव यांनी म्हटलेलं होतं. लालू प्रसाद यादव जे आहेत ते बिहारची जी अर्धशिक्षित जनता आहे, एक प्रकारे अडाणी जनता आहे, ज्यांना शिक्षणाची संधीच उपलब्ध नाही म्हणून जे अशिक्षित आणि अर्धशिक्षित राहिलेत, अशा जनतेपर्यंत आपला संदेश अत्यंत चपखल शब्दात पोचवू शकतात म्हणून त्यांची ख्याती आहे. लालू प्रसाद यादव यांनी जे वर्णन केलंय ना ते इतकं चपखल आहे की त्याचा पुढे स्पष्टीकरण खरं म्हणजे देण्याची गरज नाहीये. पण ज्यावेळी नितीश कुमार हे भाजपसोबत आलेले होते तेव्हा हे लालू प्रसाद यांनी म्हटलेलं वक्तव्य होतं, लागा चुनरी में दाग. म्हणजे काय, तर हे मूळचे समाजवादी नितीश कुमार सुद्धा तुम्हाला माहिती आहे जॉर्ज फर्नांडिस सोबत होते आणि जेडीयू मधले खरे सर्वे सर्वा नेते हे जॉर्जच होते. त्यांच्यानंतर प्रमुख झालेले हे जे नितीश कुमार आहेत तेही समाजवादी गोटातले, पण त्यांच्या चुनरीला दाग लागलाय. कारण काय, तर ते भाजप सोबत गेलेले होते. असं कोण म्हणतं? लालू प्रसाद यादव म्हणतात. त्या गंमत अशी की तुम्ही जर का त्या नितीश कुमारांचा सगळा इतिहास काढाल तर आश्चर्यचकित व्हाल. मी जॉर्जचं नाव घेतलं आणि तुम्हाला आठवत असेल की जॉर्ज फर्नांडिस हा समाजवादी नेते म्हणून प्रसिद्ध होते, परंतु त्यांनी एकदा त्यांनी एक जो निर्णय घेतला की भाजप सोबत राहायचा, तो निर्णय त्यांनी आपल्या हयातीत कधी बदललेला नव्हता. कारण त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं ध्येय जे आहे ते अत्यंत स्पष्ट होतं आणि ते लोहियांच्या मार्गाने जाणारी व्यक्ती होती. आणि लोहियांनी हे सांगितलं, काँग्रेस विरोध हे लोहियांच्या राजकारणाचं सूत्र होतं. तेव्हा काँग्रेस एकदा पराभूत होऊ द्या आणि मग तुम्ही आपापसामध्ये काय ते लढा, असं जॉर्ज लोहियांचं म्हणणं होतं आणि त्या मार्गाने जॉर्ज चालत होते. जॉर्ज एकदा बाजूला झाल्यानंतर नितीश कुमार यांनी किती पलट्या मारल्या असतील त्याची खरं म्हणजे गणतीच नाही. आमचे मित्र केदार सरोटे यांनी फेसबुकमध्ये एक मोठी पोस्ट लिहिली आणि सगळा इतिहास दिलेला आहे. एवढ्या सगळ्या कोलांट उड्या मारलेल्या आहेत की त्या लक्षात ठेवणं कठीण आहे मित्रांनो. तर हे नितीश कुमार हे वारंवार कधी भाजपच्या गोटात जातात तर कधी युपीए म्हणा किंवा भाजप विरोधी गटामध्ये जात असतात. आणि मग हा लागा चुनरी में दाग जो आहे ना, तो लालू प्रसाद म्हणतात की ते भाजप सोबत गेले म्हणून त्यांच्या चुनरीमध्ये दाग लागलाय. पण मित्रांनो, अशीच मनाची अवस्था भाजप समर्थकांची सुद्धा आहे. त्यांनाही असं वाटतं की हे वारंवार नितीश कुमार जे आहेत ते आम्हाला धोका देऊन कुठे जातात, तर ते युपीएच्या गटात कधी सामील होतील सांगता येत नाही. त्यामुळे नितीश कुमार जे आहेत ना, त्यांच्या चुनरीमध्ये किती प्रकारचे डाग लागलेले आहेत हे आपण सांगू शकत नाही. कधी ते भाजप सोबत असतात, कधी ते काँग्रेस सोबत असतात, आणि मग त्यांचे जिथे असतील त्यांच्या विरोधी बाजूचे जे लोक आहेत ते म्हणतात लागा चुनरी में दाग. तर असे हे जे नितीश कुमार आहेत, त्यांनी जॉर्जचं नाव मी घेतलं, जॉर्ज हयात असताना सुद्धा नितीश कुमार यांनी त्यांना हव्या असलेल्या मतदारसंघातून तिकीट द्यायचं नाकारलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. अतिशय करुण परिस्थिती होती, परंतु इतका मी म्हणेन निष्ठुर आणि निर्दय असा हा नितीश कुमार नेता आहे. आणि सरशी तिथे पारशी म्हणतात तशा पद्धतीमध्ये ह्यांचं वर्तणूक झालेली आहे. ह्यांना दोन हजार दहा साली भाजप बरोबर जायला काही प्रॉब्लेम नव्हता. बिहारमध्ये सुखेनाईवर राज्य चाललेलं होतं. जसं की भाजपनी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून मोदींचं नाव मुकरर केलं, त्यानंतर साहेबांचं डोकं फिरलं आणि त्यांनी मोदींना विरोध करायला सुरुवात केली आणि भाजपच्या विरोधात जायची सुरुवात केली. आणि मग जेव्हा जेव्हा लक्षात आलं की बिहारमध्ये आपलं भाजप सोबत न जाणं म्हणजे आत्महत्या ठरेल, अशा वेळेला ते प्रत्येक वेळेला साथ सोडून या बाजूला आलेले आहेत. खरं सांगायचं झालं तर नितीश कुमार यांचा थोडासा इतिहास तुम्ही ज्या ज्या वेळी ते भाजप सोबत होते, मला वाटतं सुशील कुमार मोदी असणार आहेत त्यावेळेला त्यांच्यासोबत भाजपचे वरिष्ठ नेते म्हणून, तर तो तुम्ही राजवट आठवून बघा. नितीश कुमारांनी आपलं बिहारमध्ये जे बस्तान बसवलं ते कशावरती बसवलं होतं? आश्चर्य वाटेल तुम्हाला की त्यावेळेला ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्याला आदेश दिलेले होते की जो कोणी गुंडगिरी करेल त्याला नुसता आत टाकू नका, त्याला रस्त्यानी फरफटत पोलीस ठाण्यापर्यंत न्या, लोकांना दिसू देत की तुम्ही ऍक्शन घेताय, कारवाई करताय. आणि हे झाल्यानंतर नितीश कुमार आले, पोलीस सुद्धा कारवाई करायला लागले. त्याच्यानंतर तिथली जी गुंडगिरी आहे त्याच्यामध्ये खूप मोठा फरक झालेला जनतेला दिसला.
आता हा जो आपला इतिहास आहे तो जर का नितीश कुमार इतक्या सहजासहजी विसरत असतील तर त्यांच्याबद्दल काय बोलायचं मित्रांनो. याचाच अर्थ असा की त्यांना जनतेला काय पाहिजे आहे ते जरूर माहिती आहे. बिहारची जनता कंटाळलेली आहे, ती त्या गुंडगिरीला कंटाळली आहे आणि त्या गुंडगिरीला आळा आपण घालू शकतो हे नितीश कुमारांना माहिती होतं, त्यांनी ते करूनही दाखवलेलं होतं. जो काही त्यांचा आज जनाधार आहे तो त्या कर्तृत्वावर आधारित आहे, परंतु वारंवार अशा पद्धतीने बाजू पलटत राहिल्यामुळे त्यांनी स्वतःची विश्वासार्हता जी आहे ती पूर्णपणे गमावलेली आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा त्यांनी असे सत्ता पालट केले आणि बाजू पालट केले त्या त्या वेळेला कुठे ना कुठेतरी आपला पक्षीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला दिसतो. आता सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये कोणी म्हणे हवा भरवलेली होती की पंतप्रधान पदाचं उमेदवार म्हणून तुमचं नाव येऊ शकतं, एवढं कानात कोणीतरी हवा टाकल्याबरोबर अं, नितीश कुमारांना मोदी नकोसे झाले आणि भाजपही नकोसा झाला. परंतु अशी मी म्हणेन की याचा अर्थ असा की लोकांची जी नस आहे, कदाचित बिहारच्या जनतेची नस त्यांना कळली असेल, परंतु देशामधल्या जनतेची नस मात्र त्यांना कळले असं दिसत नाहीये. कधी कधी तर असंही झालंय की भाजप सोबत लढायचं आणि जायचं युपीए बरोबर. ह्याचं जे दुःख आहे ना, वेदना ज्या आहेत त्या मराठी माणसाला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला जितकी कळेल तेवढी कदाचित उर्वरित देशामधल्या लोकांना कळणार नाही. इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये भाजप सोबत निवडणूक लढून त्यांच्या पाठीत सुरा खुपसून जेव्हा उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि एनसीपी बरोबर हातमिळवणी केली त्यावेळेला जे दुःख झालेलं होतं भाजप समर्थकांना आणि अन्य जनतेला सुद्धा, ते दुःख बिहारच्या जनतेने किती वेळा भोगलंय ह्याची आपण कल्पना नाही करू शकत. खरं सांगायचं झालं तर त्या बिहारी जनतेचं काय म्हणावं, पूर आला तरी ते वाहून जातात, उन्हामध्ये सुकून मरतात आणि थंडीनेही काकडून मरतात, अशी अवस्था आहे त्या लोकांची. ठीक आहे, तुम्हाला माहिती असेल कदाचित की संपूर्ण देशामध्ये असं म्हणतात की जीडीपी ज्याला म्हणतात, ज्याला सरासरी उत्पन्न दीड लाखापर्यंत पोचलेलं आहे, बिहारमध्ये ते फक्त त्रेचाळीस हजार आहे. इतका बिहार मागासलेला आहे मित्रांनो. आणि अशा अवस्थेमध्ये ज्या वेळेला बिहार जातो, तिथली जनता, त्यांची मानसिकता काय असेल कल्पना करा. ते कशाच्या जीवावरती जीवन पुढे ढकलतायत. आलेला दिवस पुढे ढकलायचा याच्या पलीकडे हातात काही नाहीये. आणि मग ज्या पूर्वापार चालत आलेल्या ज्या मान्यता आहेत ना, त्या मान्यतांवरती ते दगड त्यांना जास्त आधाराचे वाटतात. आज सुद्धा बिहारमध्ये जी पूर्वापार चालत आलेली संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याच्याशी तिथली जनता अतिशय एकनिष्ठ असलेली दिसते. इतकी अवस्था म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही हा आरोप ऐकला असेल की बिहारमध्ये जातीयवादाचं राजकारण शिगेला पोचतो प्रत्येक वेळेला, आणि ही वस्तुस्थिती आहे. परंतु इतका जातीयवाद आणि जातींमधली तेढ असून सुद्धा धर्मावरची आस्था बिहारी माणसाची कुठेही कमी झालेली तुम्हाला दिसणार नाही. मग हे जे जाती जातीमध्ये लढे लावायचे आणि त्यांच्यामध्ये भांडणं लावायची ही कामगिरी करणारी जी मंडळी आहे त्यांच्यामुळे बिहारची ही विपन्नावस्था आहे, हेही कदाचित त्या जनतेला कळत असेल. पण गुंडगिरी अशी आहे मित्रांनो की त्यांना मुक्तपणे अनेकदा मतदान सुद्धा करता येत नाही. ज्या जोपर्यंत कागदाच्या मतपत्रिका होत्या तोपर्यंत बिहारमध्ये काय चालायचं हे कोणाला सांगायला नको. आज आता त्या कागदी मतपत्रिका नाहीयेत, त्यामुळे जनता थोडीफार तरी मतदान करताना तुम्हाला दिसते. असं असून सुद्धा स्थानिक दृष्ट्या इतकी गुंडगिरी आहे की तिथे एखादा मोहल्ला जो असेल, समजा तिथे जर का मतदान झालं नाही तर त्या नेत्याला कळतं त्या संपूर्ण मोहल्ल्यासाठी म्हणून एखादी शिक्षा करू शकतील असे गुंड हे लालूंच्या पक्षामध्ये आणि त्यांचे जे कोणी मित्र पक्ष आहेत त्याच्यामध्ये आज सुद्धा कार्यरत आहेत. त्यामुळे ती जनता कायम दबलेलीच असते. नितीश कुमार यांना आज सोबत का घेतलं हा प्रश्न भाजप समर्थकांच्या मनामध्ये खूप प्रकर्षाने येताना मला दिसतोय. आणि लोक म्हणतायत की दोन हजार चोवीस मध्ये जर का भाजप जिंकणार आहे तर मग ही कोलांटउडी कशाला कशाला पाहिजेत नितीश कुमार, त्यांच्या विना सुद्धा तुम्हाला जर का निवडणूक जिंकता येणार असेल तर मग ही कशासाठी सगळं करायचं, कशाला नितीश कुमार यांना पुन्हा एकदा सोबत घ्यायचं. आणि हा एक प्रश्न व्हॅलिड आहे. परंतु मित्रांनो एक लक्षात घ्या तुम्ही की दोन हजार चोवीस ची निवडणूक मोदी आणि अमित शहाजी हे कशासाठी लढतायत हे आपल्याला अजून कदाचित स्पष्ट झालेलं नसेल, परंतु त्यांच्यासाठी तिसरी टर्म, तिसरी कारकीर्द हासिल करणं, प्राप्त करणं हेच केवळ ध्येय उरलेलं नाहीये. त्यांना काय करायचं आहे ह्याचा तुम्ही जर का थोडक्यात विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की भाजप हा सर्वदूर पसरलेला पक्ष आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये कुठे ना कुठेतरी तुमचे पाय रोवले जात आहेत हे दाखवून देणं अत्यंत महत्वाचं झालेलं आहे. तिसऱ्या कारकिर्दीमध्ये ज्या पद्धतीचे कायदे केले जातील त्याच्यासाठी अशा प्रकारचा जो व्यापक जनमत जे आहे ते तयार करायचं असेल तर तुमचा विस्तार होण्याची गरज आहे. आणि म्हणून अत्यंत काळजीपूर्वक मोदींनी दक्षिणेकडे सुद्धा किती घोडदौड केलेली आहे हे तुमच्या लक्षात येईल. ज्या दक्षिणेमध्ये भाजपला कधी स्थान नव्हतं त्या दक्षिणेमध्ये जर का काही राज्यात पाच टक्के, सात टक्के, दहा टक्के, बारा टक्क्यापर्यंत जर का भाजप जाणार असेल तर ती एक खूप मोठी झेप आहे असं आपण म्हणू शकतो. आणखी एक ते दोन निवडणुकांमध्ये तिथलंही चित्र पालटलेलं आपल्याला दिसेल. नितीश कुमारांची सोबत आज कशासाठी हवी ह्याचा जरूर विचार करा. बिहारमधलं जे जातीयवादी गणित आहे ते गणित लोक सांग असं लिहून यादव इतके टक्के, कुर्मी इतके टक्के, अमुक इतके टक्के, भूमिहार इतके टक्के, मग ते कोण भूमिहार तर कोण ते ते ह्यांना मत देतात, यादव कोणाला तर ह्यांना मत देतात. हे सगळं जे गणित आहे ना, हे गणित एकदाच का होईना पण उधळून टाकायचंय. आणि ते उधळायचं असेल तर त्याचा पाया जो आहे तो मोदींनी केलेलं काम आहे आणि ते भरभक्कम काम आहे. एक वार तुम एक लक्षात घ्या तुम्ही की जर का देशाला प्रगती करायची असेल, तुम्हाला मी फरक सांगितला, दीड लाख कुठे आणि त्रेचाळीस हजार कुठे, हा जो फरक आहे ना, हा फरक सुद्धा भरून काढायला पाहिजे. आणि तो भरून काढायचा असेल तर तिथल्या जनतेला लक्षात घ्या, त्यांच्या हातामध्ये काही नाहीये. त्यांच्या हातात जे काही इतकं असं थोडंसं आहे त्याच्यामध्ये ते काहीतरी करायला बघतायत. परंतु हे जे गुंडा राज आहे त्या गुंडा राजवरती जर का आळा घालायचा असेल तर अखेर तुम्हाला सत्ता हातामध्ये लागते. नुसते बाहेर दिल्लीतली सत्ता पुरेशी नसते. बिहारी जनतेचं उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्हाला सत्ता हाती घ्यावी लागेल, कारण तिथले जे प्रकल्प राबवायचे ना ते प्रकल्प तरी निदान सुरक्षित तर असायला लागतील. त्याच्यावरच हल्ले झाले आणि तेच जर का स्कटल करण्याचा प्रयत्न झाला तर मग ते फायदे सुद्धा जनतेपर्यंत पोचू शकत नाहीत. आणि म्हणून बिहारमध्ये आज पाय रोवण्यासाठी का होईना जर का नितीश कुमार यांची साथ आवश्यक असेल तर ती भाजपने जरूर घ्यावी असं मी म्हणेन. आणि त्यांनी जर का चित्र बदलणार असेल तर त्याचं स्वागत आहे. त्या नितीश कुमारांच्या चुनरीवरती किती डाग आतापर्यंत लागले त्याची गणती देखील करू नका, त्याची काही गरज नाहीये. एक लक्षात ठेवा की आतापर्यंत भाजपने नितीश कुमार यांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मी जितक्या बातम्या वाचल्या ती त्यानुसार गेली एक वर्ष तरी कमीत कमी नितीश कुमार भाजप सोबत जाण्यासाठी उत्सुक होते आणि अशा अनेक वावड्या येत होत्या, परंतु भाजपने त्यांचा वेळ घेतलेला आहे, त्यांनी घाई केलेली नाही. ह्याचाच अर्थ हार्ड बार्गेनिंग म्हणतात तसं बार्गेनिंग जरूर झालेलं असेल. सुखासुखी नितीश कुमार यांना चार गोष्टी इथून पुढे मिळतील अशी परिस्थिती राहणार नाही याची खात्री बाळगा.
अशीच टीका आपण सगळे मेहबूबा मुफ्तीच्या वेळेला करत होतो आणि त्याच्यातून काय प्राप्त झालं, काय आपण मिळवलं त्याचा विचार करा. बिहार सुद्धा तसाच आहे मित्रांनो. बिहार अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, कारण बिहारमध्ये चोरटी शस्त्रास्त्र असतील, नक्षलवादी कारवाया असतील, तुमची नेपाळला लागलेली सीमा आहे, पश्चिम बंगालच्या बाजूची सीमा आहे जिथे रोहिंगे येऊन राहतात, असं सगळं जे चित्र आहे बिहारचं ते पालटायचं असेल तर बरंच काही करायला लागणार आहे. आणि ते सगळे इंडेक्स तुम्ही बघाल बिहारचे तर तुमच्या लक्षात येईल की बिहार किती मागे पडलाय. तर भारताला जर का प्रगती करायची असेल, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी तुमची होईल, पण बिहार असाच राहिला तर तुमच्याही सुरक्षिततेवरती एक कायम प्रश्नचिन्ह असेल. आणि म्हणून संपूर्ण देशाचा विकास, जे मोदी सांगतात ना की सबका विकास सबका साथ, हे कशासाठी लागतं? कारण जर का एक जर का भाग जो आहे तो असाच मागासलेला राहिला तर तिथे पुन्हा या ज्या शक्ती आहेत त्या पुन्हा पुनरुज्जीवित होत असतात. आणि म्हणून बिहारला सोबत घ्यायचंय म्हणून भाजपने हे केलंय. तेव्हा नितु का मतलब आय चीट यू असं जरी असलं तरी देखील वारंवार चिटिंग करणारा हा जो माणूस आहे ना, त्याला लगाम कसा घालायचा हे सुद्धा भाजपला निश्चित माहिती आहे. उगाच नाही ते आज देशावरती राज्य करतायत आणि घोडदौड लोकसभेमध्ये चारशे जागांपर्यंत जाऊन पोहोचण्याचं लक्ष आहे मित्र पक्षांसकट. अर्थातच जरूर पोहोचू शकतील. ह्या ज्या सगळ्या कारवाया आहेत, बिहार हे कदाचित शेवटचं राज्य नसेल, आणखी काही राज्यांमध्ये अशा घडामोडी तुम्हाला घडताना दिसू शकतील आणि त्या सगळ्यांचं लक्ष जे आहे ते वेगळं आहे हे लक्षात घ्या. मी नेहमी एक प्रश्न सांगते की जो मनुष्य भाजपच्या सोबत येईल तो तीनशे सत्तरला विरोध करू शकेल का? उद्या तुम्ही सी ए घालायचं म्हटलं तर त्याला विरोध करू शकेल का? नाही विरोध करू शकणार, नाही करू शकणार विरोध. जोपर्यंत तुमच्या धोरणाच्या मागे माणसं उभी राहत आहेत तोपर्यंत त्यांना जरूर स्वीकारलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. याचा अर्थ असा नव्हे की त्यांचे जे काही अपराध आहेत ते सहन करावेत किंवा ते पोटाशी घ्यावेत, त्याचाही हिशोब कुठे ना कुठेतरी भाजप जरूर घेणार आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर सर्वांपर्यंत पोहोचवा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि असंच सहकार्य तुमचं मिळू द्या. धन्यवाद.